चला तर मित्रांनो, S N S Sparsh पोर्टलवरती झालेला खर्च आपल्या कॅशबुकमध्ये कशा पद्धतीने लिहायचा याची माहिती आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण आजपर्यंत केलेला खर्च आपल्या कॅशबुकवरती ज्या दिवशी आपल्या बँकेच्या अकाउंटवरती रक्कम जमा होईल ती तारीख टाकायचो. या ठिकाणी मागील शिल्लक, आजची जमा आणि एकूण रक्कम अशा पद्धतीने आपण लिहित होतो. खर्चाच्या खाण्यामध्ये गेल्यानंतर आपण खर्च, अखेरची शिल्लक, एकूण अशा पद्धतीने लिहित होतो. परंतु S N S Sparsh पोर्टलवरील बँक पासबुकावरती आपल्या रक्कम जमा होत नाही, त्याच्यामुळे आपण ते मागील शिल्लक, चालू जमा आणि एकूण रक्कम हे लिहिण्याची आवश्यकता या ठिकाणी आपल्याला नाही. ज्या दिवशी आपण बिल बनवणार आहोत त्या दिवशीच ते अनुदान जमा दाखवायचं आणि त्याच दिवशी ते खर्ची दाखवायचं. मग या ठिकाणी आमच्या शाळेसाठी एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही हरित शाळा या योजनेअंतर्गत हरित शाळा या योजनेअंतर्गत त्याचं उपशीर्षक आहे हरित शाळामध्ये एल ई डी लाईट. नंतर खतावणी पान नंबर, ज्याला आपण लेजर सुद्धा म्हणतो, लेजरचं पान नंबर टाकलेला आहे. जमा रक्कम दोन हजार रुपये आहे. एकोणीस बघा एकोणीस तारखेला दोन हजार जमा, एकूण रक्कम दोन हजार जमा. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस, व्हाउचर क्रमांक एक, तपशील हरित शाळा, उपशीर्षक हरित शाळा एल ई डी लाईटिंग, खतावणीचं पान नंबर लिहिलं आहे, नावे रक्कम टाकली दोन आणि एकूण रक्कम खर्च झाली दोन हजार रुपये. त्याच्यानंतर पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाल सं बालवाटिका बालसंगोपन व शिक्षण या योजनेअंतर्गत खतावणी पान नंबर सदोतीस वरती आमच्या जमा रक्कम आहे पन्नास हजार रुपये. आणि या ठिकाणी त्याचा तपशिलामध्ये बालवाटिका उपशिक्षक बालसंगोपन व शिक्षण, आता हे पन्नास हजार रुपये दोन सेविकांना देण्यात आलेले आहेत. त्याचा खतावणीचा पान नंबर सदोतीस, पंचवीस पंचवीस हजार एकूण खर्च झाला पन्नास हजार रुपये. एकूण रक्कम या ठिकाणी हे दोन्हीची बेरीज या ठिकाणी आली, याची बेरीज या ठिकाणी आली. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर सात बारा दोन हजार पंचवीस रोजी शाळा अनुदान, हरित शाळा, शाळा अनुदानमध्ये बारा हजार आठशे बहात्तर रुपये जमा झाले. हरित शाळेत स्वच्छता पखवाडा योजना चौदा हजार आठशे रुपये जमा झाले. लिंग समभाव समानता यामध्ये मुलींचे स्वसंरक्षणासाठी तीस हजार रुपये, विशेष गरजा वैद्यकीय शिबिरमध्ये दोन हजार रुपये जमा झाले. मग तेच खर्च या ठिकाणी सात बारा पंचवीस रोजी दाखवलेले. शाळा अनुदानासाठी खर्च झालेला बारा हजार आठशे बहात्तर. उपशीर्षक सुद्धा याचं शाळा अनुदानात याच्यात उपशीर्षक नाही, त्याला त्याला शाळा अनुदान सुद्धा म्हटलं जातं. आणि याच्या पुढं आपण ज्या व्हेंडरला पैसे दिलेले आहेत त्याचं नाव येणार. हरित शाळा एल ई डी लाईटचा व्हेंडर आहे आमचा संग्राम इलेक्ट्रॉनिक्स. आमच्या कॅशबुकवरती आम्ही तो संग्राम इलेक्ट्रॉनिक्सचं नाव लिहिलेलं आहे. शाळा अनुदानात ज्या दुकानदाराकडून घेतलेले त्यांचं नाव लिहिलेलं आहे. स्वच्छता पखवाड्याची जी रक्कम आम्ही ज्यांना दिलेली आहे ते नाव आम्ही या ठिकाणी लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने मग हे सात बारा पंचवीस रोजी एकोणसाठ हजार सहाशे बहात्तर रुपये जमा झाले. आणि ह्या एकोणसाठ हजार सहाशे बहात्तर रुपयाचे बघा हे बारा हजार आठशे बहात्तर शाळेला, स्वच्छता पखवाड्यामध्ये दहा हजार रुपये, लिंग समभाव समानतामध्ये तीस हजार रुपये, विशेष गरजामध्ये दोन हजार रुपये आणि हरित शाळेमध्ये स्वच्छता पखवाड्यामध्ये परत दोन चार हजार आठशे रुपये असं एकोणसाठ हजार सहाशे बहात्तर रुपये. बघा या ठिकाणी स्वच्छता पखवाडे चौदा हजार आठशे लिहिलेले होते, चौ जमा चौदा हजार आठशे होते आणि खर्च झालेले बघा हे दहा हजार आणि चार हजार आठशे चौदा हजार आठशे झाले, असं एकोणसाठ हजार सहाशे बहात्तर रुपये खर्च झालेला आहे. याच पद्धतीने कॅशबुक आपण लिहिणार आहोत. आम्ही अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. तुम्हाला जर हे आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही चूक जर असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद. त्या अगोदर आपण हे आपल्याला अनुदान कुठल्या कुठल्या बाबीवर आलेलं आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. अनुक्रम नंबर, उपक्रम, मुख्य शीर्षक व त्याचं उपशीर्षक हे बालवाटिका, बालसंगोपन व शिक्षण, रक्कम, कंपोनंट क्रमांक, अध्ययन अध्यापन साहित्य पंच्याहत्तर हजार रुपये, त्याचा कंपोनंट क्रमांक, असं प्रत्येक बाबीचं या ठिकाणी विवरणासह लिहून ठेवलेलं आहे. आणि एकूण रक्कम जमा झालेली सात लाख छत्तीस हजार शंभर रुपये. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ही माहिती आपल्या माहितीसाठी आधी तयार करून ठेवायची. मग जनरल, एस सी आणि एस टी या तिन्ही स्कीममध्ये आपल्याला केंद्र सरकार, राज्य सरकार आणि एकूण निधी कसा जमा झालेला आहे याची आपण या ठिकाणी माहिती लिहून ठेवलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने आपण हा खर्च दाखवायचा. मग हे परत जाण्याचे हे नाविन्यपूर्ण उपक्रमामधील आमच्याकडे ही रक्कम एवढी परत जाणारी आहे. आजपर्यंत जा चौसष्ट पॉईंट एकोणीस टक्के खर्च झालेला आहे, रक्कम खर्च झालेली आहे. आणि झालेला खर्च व परत जाणारी रकमेच्या सोबत जर शेकडा प्रमाण काढले तर शहात्तर टक्के आमची रक्कम खर्च झालेली आहे. चोवीस टक्के रक्कम आम्हाला अजून खर्च करणे बाकी आहे.